रामराम मंडळी, आपण पाहत आहात aakar D G nine आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. आजच्या विषयाची सुरुवात मुद्दाम रामरामने केली आहे, कारण आपल्या संस्कृतीतच हे रामराम दडले, जे आपल्या पूर्वजांपासून आजवर आपण जपत आलो आहे. अगदी गावखेड्यात, मग ते भारतातलं कुठलंही राज्य असू द्या, खास करून उत्तरेत, दक्षिणेत मात्र जरा वेगळी स्टाईल आहे एकमेकांना नमस्कार करण्याची. नमस्कार हा असं वगैरे काहीतरी, अगदी संस्कृत प्रचूर अभिवादन करताना ते नमो नमहा, नमस्करोमी वगैरे बोललं जातं तिकडे. म्हणून उत्तरेपासून सुरुवात करत अगदी खाली कर्नाटक हुबळीपर्यंत जर आपण आलो, अशा प्रांतातही रामरामच बोललं जातं. त्यामागचं साधंसुधं कारण म्हणजे ते एकच, सर्वसामान्य जनतेला असंच वाटतं की सदैव आपल्या मुखी ram nam असावं. पण हे ज्ञान आपल्या महाराष्ट्रातल्या एका विद्वान नेत्याला मात्र नाही असंच दिसतंय. अयोध्या राम मंदिर, बाबरी मशीद या वादातल्या भारतीय जनता पक्षाच्या सक्रिय सहभागानंतर तर अनेकांना कावीळ झाल्यागत सर्वत्र पिवळं पिवळं दिसू लागलं. त्यांना प्रभू श्रीराम हे देखील भाजपाचेच नेते वाटू लागले. आता कसं आहे, निव्वळ भाजपा हिंदूंच्या अस्मितेला जपण्यासाठी, अयोध्येतल्या रामलल्लाला बंधमुक्त करण्यासाठी जे काय आंदोलन उभं करतंय त्यात ram nam जपणं आलंच. ram nam जपायला सुरुवात केली आहे. हे पाहताच निव्वळ विरोधाला विरोध म्हणून हे भडभुंजे आता रावणालाही आपला बाप बनून मोकळे झाले, अशी परिस्थिती आहे. मग रावण जरा अति होतोय असं वाटलं आणि बाबर यांना प्रिय झाला. काय तर म्हणे स्वातंत्र्यानंतर या देशात जैसे थे स्थितीवर अंमल व्हायला हवा. नंतर आणला प्लेस ऑफ वर्शिप ॲक्ट. या ॲक्टचा बागुलबुवा उभा करून त्यांनी राम जन्मभूमी मुक्त होऊ दिली नाही. पाचशे वर्षांचा कलंक हा आपण आपल्या माथ्यावर घेऊन फिरत होतो. गुगल आणि सोशल मीडियाच्या मेहरबानीनं आजची पिढी सज्ञान झाली आहे. त्यात ए एस आयसारख्या संस्थेचं खोदकाम, त्यांचे अहवाल बाहेर यायला लागलेत. त्यांना जर इतिहासातल्या खऱ्या घटनांची जोड दिली ना तर आपल्याला समजतंय की प्रत्येक वादग्रस्त मशीद ही मंदिरं तोडून त्यावर उभी केली गेली. दोन हजार चौदाला सत्तेत आलेल्या मोदींनी सर्वोच्च न्यायालयासमोर पुरातत्व खात्याकडून सादर झालेले पुरावे आणि सत्य माहिती वस्तुस्थिती मांडून त्याच्या जोरावर बाबरी मशिदीखाली असणाऱ्या राम मंदिराच्या अस्सलतेची खात्री पटवून घेतली. निकाल लागला. हिंदूंचं श्रद्धास्थान पाचशे वर्षानंतर मुक्त झालं. तिथं श्रीराम जन्मभूमी ट्रस्टनं लोकसहभागातून भव्य मंदिर उभं केलं. आता जो पक्ष हिंदुत्ववादाशी निष्ठावान आहे, जो हिंदूंच्या न्याय्य हक्कांना प्रथम प्राधान्य देतो, पण तो मुस्लिम विरोधी नाही आहे. याच मोदींनी मुसलमानांमधल्या ट्रिपल तलाकसारख्या कुप्रथा बंद व्हाव्या त्यासाठी कायदा केला, समान नागरी कायद्याची मांडणी केली. मुस्लिम समाजातल्या मुलींना, महिलांना न्याय मिळावा, त्यांच्या हक्काचं शिक्षण आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत मिळावी यासाठी तरतुदी केल्या. त्याच मोदींनी जर एका बाजूला राम मंदिराच्या उभारणीचा मुद्दा लोकांसमोर मांडला तर त्यात चुकीचं काय?
न्यायालयानं मंदिराच्या उभारणीचा मार्ग मोकळा करून दिलेला असला तरी सोबत मशिदीसाठी पुरेशी जागा आणि निधीची तरतूद करून दिली. पण ज्या ट्रस्टकडून बाबरी मशिदीची पुनर्स्थापना व्हायची आहे त्या ट्रस्टच्या उदासीनतेमुळे आजवर मशीद उभी राहिली नाही. मशिदीसाठी दिलेली जी जागा आहे त्या जागेवर आज गुरं चरतायत, मोकाट कुत्रे फिरत आहेत. पण या दुरावस्थेला मोदींना जबाबदार कसं धरणार तुम्ही? हे काम ज्यांचं होतं त्यांनी दुर्लक्ष केलं आणि जेव्हा राम मंदिराची भव्यता नजरेत खलू लागली, सलू लागली तेव्हा बोंब मारायला पुढे आले. फैजाबाद, अयोध्या, एकंदर युपीमध्येच मंदिराच्या उभारणीमुळे कासावीस झाले ते काही कट्टर मुसलमान. काही रस्त्यांवर उतरून मीडियासमोर बरळले, आपला विरोध दर्शवला. पण महाराष्ट्रातले काही नेते ज्यांची राजकीय पार्श्वभूमी धार्मिक आहे, यांचा पक्ष कधीकाळी जातीयवादी प्रांतिक पक्ष म्हणवला जायचा. या पक्षाचे संस्थापक जहाल हिंदुत्ववादी मानले जायचे. त्या शिवसेनेची शकलं झाली आणि शिल्लक सेनेचे प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे आपलं गोत्र विसरून, आपलं मूळ विसरून काँग्रेसच्या हिरव्या लाल गोठ्यात जाऊन विसावले. आणि मग काय, गुण नाही तर वाण लागलं. उद्धवजी हिंदुत्वाला तिलांजली देऊन मोकळे झालेच, पण आता मुस्लिम अनुनय जो आहे ना, त्या अनुनयाची नेक्स्ट लेवल पार करून जो कोणी ram nam जपतो त्याला वाईट साईट म्हणणं, त्याला टोमणे मारणं असा प्रकार करू लागले. काल रत्नागिरीच्या सभेत उद्धव मियांच्या सभेला मुसलमानांनी प्रचंड मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. झालं काय, ती गर्दी जमतच नव्हती म्हणे, तिथे लोकच येत नव्हती. वेळा बदलल्या गेल्या, तास दीड तास पुढे ढकलली गेली. मग धरपकड जे जमतील त्यांना आणलं आणि त्यात खास करून तिथले मुसलमान आले आणि मुसलमानांची प्रचंड मोठ्या संख्येनं गर्दी होती. मग काय, सुरुवातीला जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो पुन्हा एकदा गाळावं लागलं. मग ते जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा त्या वगळाव्या लागल्या. कहर म्हणजे शिल्लक सेना आता पुरती हिरवी झाली हे दाखवायला चिडलेले उद्धवजी सरसावले मग नंतर, आणि त्यांनी थेट मोदींना सवाल केला, काय सतत राम राम लावलंय, शेवटचं बोलताय का ram nam सत्य वगैरे वगैरे काय काय बोलून गेले. उद्धवजी चिडले यासाठी की त्यांनी हिंदुत्व सोडलेलं असलं तरी त्यांना हिंदूंची मतं मात्र पाहिजेतच. मग असं काय घडलं होतं त्यावर ते चिडले. उबाठा सेनेनं सालाबादप्रमाणे आपल्या पक्षाच्या प्रचारासाठी एक प्रचारगीत बनवून घेतलंय. त्यात जय भवानी आणि हिंदू हे आक्षेपार्ह वाटणारे शब्द येतात म्हणून त्या गाण्यातून ते शब्द वगळा असा आदेश कोर्टाने दिलाय, निवडणूक आयोगाने दिलाय. आम्हाला हे शब्द वगळायला सांगणार आयोग कोण आहे असं म्हणत मग सुरू झाला विरोधाला विरोध. मला सांगा, ज्यांनी हिंदुत्व सोडलं त्यांना कशाला हवे ते शब्दांचे बुडबुडे? ज्यांच्या आगमनाला नाराय तकबीर अल्लाहू अकबरच्या घोषणा दिल्या जातात, जे ठाकरे आपल्या सभांची सुरुवात जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो वगैरे अशी करत आणि आता जमलेल्या माझ्या राष्ट्रप्रेमी मित्रांनो म्हणतात, ज्यांच्या सभांच्या आधी जय भवानी जय शिवाजी दुमदुमायचं ते आता विसरून गेलेत, अशी कुठली घोषणा असते. मग लोकांना दाखवायला आणि ऐकवायला कशाला ते ते हवेत शब्द, नाही का? गाण्यात तरी कशाला हवेत तुमच्या? प्रचार करायला तुम्हाला हिंदू आणि जय भवानी हवी? आयोग काही मूर्ख नाही. यांच्या भाषेत चुना लागावा आयोग, चुना लागावा आयोग नाही आहे. पण तसं बघायला गेलं तर आयोगानं योग्य त्या वेळी या बेगडी हिंदुत्ववाद्यांना बरोबर चुना लावला आहे आणि त्यामुळेच शिल्लक सेना प्रमुख चिडलेत. तर या चिरडीतून त्यांच्या तोंडून मोदींबद्दल नको नको ते शब्द बाहेर यायला लागलेत. कसं आहे, समोरचा क्राऊड बघितला की त्याचा अंदाज घेत तो वक्ता असतो आपला, तो भाषणाची दिशा ठरवतो, मुद्दे ठरवतो. समोर कोण बसलं आहे, त्यांचा I Q काय, त्यांचा धर्म काय, जात काय. उद्धवजींना रत्नागिरीच्या सभेत समोर बुरखेच बुरखे दिसत होते. मग काय त्यांनी रामनामावर आसूड ओढण्याची संधी साधली. म्हणे आम्हाला जय भवानी म्हणायला बंदी आणि मोदी सतत ram nam जपतायत, राम मंदिराचा उल्लेख करतायत, ते कसं चालतं? खरं तर दुखणं हे नाहीच आहे. आम्ही जातो अमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा असं निर्वाणीचं पालुपद आळवत आता मोदी परतीच्या मार्गाला लागलेत, अशी भयंकर कोटी उद्धवजींनी केली. पण ती समोरच्या बुरखेदारी डोक्यांवरून गेली. पंच वाजला नाही. एका बाजूला बाबरी मशीद आम्ही पाडली म्हणायचे, समोरचा क्राऊड बदलला की नाही नाही आम्ही नव्हतो, ते तर भाडोत्री जनता पार्टीचे लोक होते मग असं म्हणायचं. कधी भेकड जनता पार्टी म्हणायचं. भेकड कोण हे तर स्पष्ट आहे. वक्त्याला आपली ठाम मतं असायला हवीत. कुठेही गेलात तरी माझं मत एकच. समोरचे कदरदान बदलले की गाणं बदलायला तुम्ही काय त्या हमीदा बानोच्या कोठ्यावर नाचताय का? समोरच्या शेठच्या हातातली दहाची नोट जाऊन त्याने शंभरची काढली की गाणं बदललं. शेठपासूनचं जे अंतर असतं तेही कमी झालं. कोठ्यावरचे एटिकेट्स आहे ते, आणि ते राजकारणात कधीपासून आणले यांनी? ram nam हा हिंदूंचा श्वास आहे. अगदी प्राण कुडीतून बाहेर पडत असतानाही त्या रामाचंच नाव मुखी घेतलं जातं. पण हे ram nam जनाब उद्धवजींना बोचू लागले आता. आता ते रामनामाचा विरोध करत ठणाणा करतायत, पण यामुळे बुरखेदारी तुमच्या जवळ येतील, नक्कीच येतील. पण हा देश सव्वाशे कोटी हिंदूंचा आहे, तिलकधारी भगवी टोपीधारींचा आहे. ते मात्र तुमच्यापासून कायमचे दुरावतील, नव्हे दुरावलेलेच आहेत. हा धक्का मतपेटीतून बसेल तेव्हा तरी तुमचे डोळे उघडतील अशी आशा करतो. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा, ram nam जपत राहा. aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.